आता आम्ही दोन्ही साईडने खेळायला रेडी झालो. आता बघू जशी गाडी जमल तशी आम्ही कुठल्याही साईडने खेळायला तयार आहे. पुढे कुठेतरी आम्ही पण खसलो नाही, कुठेतरी कमबॅक करायचा प्रयत्न करू.
दा
वीस तारखेला गाडी झाली तर परत बैलाला ताप आला होता एकशे सात एकशे सहा, कारण मधीन ती साथी आली जरा क कारण पराभवामध्ये भरपूर काही शिकलो गेल्या वर्षी आम्ही.
हां हां
मागच्या वर्षीमध्ये आम्ही चार गुलाल पडले, तोच पराभवामध्ये जो शिकलो तेच यंदा आम्ही ते कुठेतरी रिकवर आज असं केलं त्याच बैलांनी, कारण नंतर सर्वजण साथ देतात. जेव्हा नंबरमध्ये येतो तेव्हा प्रत्येकजण बैल मागतो, जो शून्यामध्ये असतो जो घडवतो त्याचं आवर्जून नाव घेतलं पाहिजे.
हां. नमस्कार मित्रांनो, आपण बघू इथं छोटं लक्ष आलं आहे चिंचोलीचा आणि दादाकडून थोडीशी माहिती घेणार आहोत लक्षाची. तर नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, काय सांगशील आजचं नियोजन कसं आहे लक्षाचा?
आम्ही या साईडला आलो नाही काही कर्जत साईडला. आता बऱ्याच दिवसामध्ये पोरांची इच्छा होती, मैदान पण मोठा होता.
हां
आम्ही पाच तारखेला बैल पळवला नाही खिडकाळी मैदानामध्ये, आवर्जून मैदानासाठी आलो. आज बघू शकता प आमची पोरं पण भरपूर आले सुट्ट्या करून. आज बुधवारी कोणाला सुट्टी नसते, पण आज सुट्ट्या करून पोरं आल्यात.
हां
आणि आज बघू नियोजन आहे, चांगलंच नियोजन आहे आमचा. आणि आम्ही नियोजनामध्ये निघलो तर नियोजन आमचं चांगलंच असतं, तुम्हाला माहीत आहे.
हं.
आता बघू गाडी जशी नाव देतोय बंटी, बघू कोणाशी गाडी जमतोय आता.
दादा, बाई तब्येत कशी आहे आता?
बैल तब्येत म्हणजे मधील पण बैल एकवीस तारखेला गाडी झाली तर परत बैलाला ताप आला होता एकशे सात एकशे सहा, कारण मधीन ती साथी आली जरा क कारण टेम्परेचर जास्ती असल्यामुळं जरा त्रास होतो उन्हाचा पण बैलांना.
हां हां
त्याच्यामुळे आम्ही बैल पण आज लांब आणले जरा, कारण सावलीमध्ये बैल पाहिजे. नेट असला तरी बैलाला फरक पडतो जरा, का उन्हाचा टेम्परेचर असल्यामुळे नेट पण काय करू शकत नाही.
हं.
आता बैलाचा ताप ओके आहे आणि बैल पण ओके आहे आज. बघू आता कोणत्याशी गाडी होते.
दादा, खूप दिवसानंतर बैल मैदानामध्ये आला आणि त्याच्यानंतर बैलांनी अ, तीन गोलं घेतलेत, कसं वाटतं?
आता बऱ्याच दिवसामध्ये पोरांची इच्छा होती, बैलांनी इच्छा पण पूर्ण केल्यानंतर शहात्तर दिवसामध्ये निघून.
हां.
आणि आज पण बघू आता गाडी आता मागच्या मैदानामध्ये उसाटण्या मैदानामध्ये गाडी न झाली तर आम्ही पाल्याच्या बादलमध्ये फेरा मारला डाव्या साईडने. आता आम्ही दोन्ही साईडने खेळायला रेडी झालो. आता बघू जशी गाडी जमल तशी आम्ही कुठल्याही साईडने खेळायला तयार आहे.
दादा, कसं असतं, बैल जर आपला दुखापतीमध्ये असल्यावर बैल अड्ड्यामध्ये आलं, बैलाला पहिलं लवकर योग्य तो होत नाही, मग पहिल्याला अडचणी आल्या होत्या का तेव्हा?
फेऱ्याला आम्ही आणि अडचणी तर नाही आल्या, कारण बैलावरती आम्हाला जेवढा विश्वास होता, आम्ही जर कोणाचा बैल मागला तर आम्ही पूर्णपणे डायरेक्ट शर्तीला ना मागत, पहिले आम्हाला फेऱ्याला द्या, जर आमचा बैल पडला तर पुढे द्या.
हां हं. हां
कारण जर बैलांनी शहात्तर दिवसामध्ये जर बैल कुटीवा असून पण बैलांनी फेऱ्याला चांगला बैल पडला आणि त्याच्यानंतर पहिले आपण शब्द दिला विकीला तर त्यांनी त्याच्यात बैलात काढला आणि चांगले गुलाल केले, दोन वादलमध्ये गुलाल केले.
हं. दादा, आता लक्ष स्पीडबद्दल काय सांगशील?
लक्ष स्पीड पहिले पण तोच होता, आता पण तोच आहे.
हां.
आणि याच्या पुढे पण बघू आता जसं आपल्याला तो खुशच करीत आले, अंदाज तर आपली गाडी एक पण पडली नाही. याच्या पुढे बघू आता कशा गाड्या होत्या, हारजीत तर होणारच आहे प्रत्येकाची. आता आज बघू मैदानामध्ये कशी शर्यत होते काय होते.
दादा, जेव्हा तुम्हाला पराभव भेटतो तेव्हा तुम्ही त्यामधून काय शिकता?
पराभवामध्ये भरपूर काही शिकलो गेल्या वर्षी आम्ही.
हां
मागच्या वर्षीमध्ये आम्ही चार गुलाल पडले, तोच पराभवामध्ये जो शिकलो तेच यंदा आम्ही ते कुठेतरी रिकवर आज असं केलं का कुठेतरी चुकी जी केली ती यावर्षी चुकी भरून काढली, म्हणून अजून परत आम्ही गुलाल पडून दिला ना बैलाचा.
हां.
दादा, आता शेवटचा एक महिना राहिला आपल्या मुंबईमध्ये, तर पावसाळ्यामध्ये घाटावर दिसणार का आपल्या बैल?
नाही, घाटावर न दिसणार, कारण घाटावर दिसणार असा का जर मुंबईमधल्या जाऊन येऊन होईल, कारण प्रवास करत राहू, कारण बैल वरती घाटावरती काही खात नाही गेल्यावरती.
हां.
आणि जर मैदान असला तर आम्ही दोन ते तीन दिवस अगोदर बैलाला आराम देण्यासाठी जाऊ, पण येऊन जाऊन करू.
हं.
मैदान असतील जसे बिंजोरचे असो दुसरे कुठलेही मैदान असले तर येऊन जाऊन करू आम्ही.
म्हणजे आधी आधी तुम्ही कधी घाटावरती बैल पाठवलात नाही का?
मागच्या वर्षी आम्ही गेलो होतो, फक्त तीन दिवस अगोदर गेलो होतो, मागावला होतो. विजू भोसले म्हणून आमचे चांगले मित्र आहेत, त्याच्यानंतर प्रशांत चांगले मित्र आहेत मागावचे, त्यांच्याकडे होतो तीन दिवस.
हां.
बैल दोन दिवस बैलांनी काहीच खाला नव्हता. तिसऱ्या दिवशी शर्तीला जायच्या टायमावर थोडासा बैलांनी खालता.
हां.
बोरजवडीला गाडी केली होती आम्ही, चांगली गाडी पळाली होती. शारदा पाटील पुणे एक नावाजली गाडी होती, शारदा पाटीलचा लक्ष होता आणि त्याच्यावरील माणिक होता आणि आमचा लक्ष होता आणि हरण्या होता दोरलीचा.
हं.
चांगली गाडी झाली होती, गुलाल केला होता आम्ही. त्याच्यानंतर आम्ही काही गेलो नाही घाटावरती.
मग तीन फेऱ्यामध्ये पळवायची इच्छा आहे की नाही लक्षाला?
आता पंधरा तारखेचा मैदान झाला उसाटण्याचा, तर तुम्हाला नक्कीच दिसेल, कारण सर्वांची इच्छा आहे.
हां.
भरपूर महिन्यापासून पण आमची इच्छा होती, पण बैल कुठेतरी आजारामध्ये भेटला, कुठेतरी दुखापतीमध्ये भेटला. पायाचा जो तुम्हाला माहीत होता पायामध्ये जर जखम झाली होती, त्याच्यामुळे लवकरात लवकर दिसला असता, पण कुठेतरी दिवस पुढे पुढे गेले. आता जास्त दिवस जाणार नाही, कारण एक महिना राहिले आता पाण्याचं, आणि नंतर घाटावरती काही तीन फेरे बैला पळणार नाही.
हां.
आता आम्ही थोड्या दिवसात पंधरा तारखेचा उसाटण्याचा मैदान झाला का नंतर नियोजन आहे वरती.
ना घाटावरती बैल कोणाकडे असतो का सांभाळायला आपला?
बैल असला तर बघा घाटावरती आम्ही कोणाकडे दिला ना, तर बैला मला यांनीच घेऊन दिलता. सोमनाथ पेटगाव, सोमनाथ आमचे चांगलेच मित्र आहेत, त्यांनीच बैल घेऊन दिला होता. आणि वरती गेला तर सोमनाथकडे असेल, कधी त्यांच्यापासून जर लांब असला तर विजूकडे असेल, विजू भोसले आमचे चांगले मित्र आहेत त्यांच्याकडे असेल.
हां.
पण जास्ती करून बैल वरती आम्ही पाठवत नाही, कारण बैलाला वरती जर वातावरण सुटच होत नाही तर बैलाला वरती पाठवण्याचा प्रश्नच येत नाही.
दादा, आता कोणती नवीन खरेदी आहे की नाही आता?
नवीन ती खरेदी केली आम्ही, आमचा रोमन आहे घरी, पण पाच गाड्या पडल्या आमच्या त्याच्यामध्ये.
हां.
आता त्या दिवशी किरकलला गाडी पडली, बघू आता कधी कमबॅक होतं त्याचा पण तर काही समजत नाही. अशीच मैत्री खातीर बैलं दिली सर्वांना, कारण प्रत्येक वेळी बैल आपण कुठेतरी शब्दाला आपण ठेवलं तर कुठेतरी देतो.
हां.
आता त्या दिवशी पण आम्हाला पेरा नव्हता, लक्षाला न्यायचा होता, कुठेतरी बैल थोडासा आजारी वाटला तर आम्ही रात्री कॅन्सल केला.
हां.
त्याच्यानंतर बैल रोमनला आम्ही नेला अड्ड्यामध्ये आणि तो वि विकीच्यावर पोडगा असतो रोशन म्हणून, तिथे आला, बोलतात बैलाला पेरा आहे का?
हां.
बरं नाही आणले आम्ही, आता बघू बरं, कारण पेरा होता कोणचा, प्रजित भोईर आमचे चांगले मित्र आहेत, रुद्राचे मालक.
हं.
रुद्रा आमचा काही कारणास्तव वाढला, त्याच बैलाने आम्हाला कुठेतरी वरती आणण्याचं काम केलं असेल तर त्याच बैलाने, कारण नंतर सर्वजण साथ देतात.
हां.
जेव्हा नंबरमध्ये येतो तेव्हा प्रत्येकजण बैल मागतो, जो शून्यामध्ये असतो जो घडवतो त्याचं आवर्जून नाव घेतलं पाहिजे.
हां.
तर रुद्राने आम्हाला पहिल्यापासून वरती आणलं, तोच बैल कुठेतरी खंताय आम्हाला, तो बैल आमच्यामध्ये नाही. पण त्याच्यानंतर त्यांचाच बै वासरू होता सुंदर, चांगला बोलतो हल्ली, तोच होता, पण त्यांना बोललो दुसरीला होता असल्यामुळं आम्ही रोशनला बैल दिला आणि गाडी परली. आमचाच बैल ना पळला त्या दिवशी, कारण रोमनच ना पडला, तर गाडी कुठेतरी पडली, कुठेतरी आम्हाला तिथे घंटा आहे, कारण रोमनच्या वरती गुलाल अजून परत पडला नाही.
हां.
पाच गुलाल झाले आमचे. बघू आता पुढे कुठेतरी आम्ही पण खसलो नाही, कुठेतरी कमबॅक करायचा प्रयत्न करू.
नाही घरची गाडी पळवाल की नाही मग?
पुढच्या वर्षी नक्कीच घरची गाडी बघायला भेटेल तुम्हाला.
गाडीवर ड्रायव्हर कोण असतो?
आमचं नेहमी फिक्स ड्रायव्हर असतो, दिनेश ड्रायव्हर असतो ना.
हां
दिनेश ड्रायव्हर जर नसला तर आम्ही बैल पण काढत नाही. आणि कोणी सामनेवाल्याने पेऱ्याला जर बैल मागला तर आम्ही पहिलेच सांगतो की आमचा ड्रायव्हरच दिनेश ड्रायव्हरच बसेल.
हां
आता पण आम्ही त्याला उसाटण्यावरून उसाटण्याचाच दिनेश ड्रायव्हर तिथूनच घेतला आणि आता त्याला बंटीच्या गाडीमध्ये आले, त्याला बोललो तू ये, आम्ही तुला तिथून घेतो.
ठीक आहे आता इतका वेळ दिल्याबद्दल
धन्यवाद तुमचे पण, कारण आज तुम्ही आम्हाला वेळ दिला. आज एवढ्या लांब आले तुम्ही, बाईट घ्यायला. आता अड्ड्यापासून भरपूर लांब दोन एकशे फूट पल्ला आहे, तर तिथं आले तुम्ही. आणि हे बघा आमचा कडावचाच मित्र आहे.
हां
आता बैलाला बघत भरपूर बैलाला आता गावामध्ये कोण बैल शोधू शकतो का? नाही शोधू शकत, पण त्यांनी बैलाला शोधत होता. कुठेतरी एक फॅन आहेत, ते कुठेतरी बैलाला बघता बघता आला आणि त्याला पण बैल भेटला. आज तो पण खुश आहे.
कसा वाटतो आज बैल बघून लक्षाला?